आज या व्हिडिओमध्ये आपण नैवेद्याची पूर्ण व्हेज थाळी बघणार आहोत आणि प्राचीन शिव मंदिरचे दर्शनही घेणार आहोत. डोंगराच्या मधोमध असलेले प्राचीन शिव मंदिर. नमस्कार, मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं Gruhlakshmi Marathi Vlogs या माझ्या Marathi channel वर खूप सारं स्वागत करते. आमच्या इकडे प्राचीन शिव मंदिर खूप आहेत. मी जिथे जाईल तिथे मला तुम्हालाही घेऊन जायला आवडेल. चला तर मंदिरात जाऊया. डोंगराच्या वरून मंदिरात जाण्यासाठी इथे सिमेंटाच्या अशा पायऱ्या आहेत. मंदिर अगदी खाली डोंगराच्या मधोमध आहे. बांधकाम चांगलं असल्यामुळे इझिली मंदिरात जाता येतं. सायंकाळची 6-6:30ची वेळ असेल तेव्हा आम्ही मंदिरात गेलेलो. मंदिरात जाताना तुम्हाला हे छोटे दोन मंदिरं दिसत आहेत. हे बघा डोंगर कसा दिसतोय. पहिलं जे छोटं मंदिर आहे ते आहे गणपती बाप्पाचं. आधी तिथे दर्शन घेऊया. आणि हे दुसरं जे मंदिर आहे ते आहे हनुमानाचं. आता चला मेन मंदिराकडे जाऊया. इथे एक तुळस आहे. पावसाळ्यात हे मंदिर पूर्ण पाण्याखाली येतं. इथे बघा मंदिराच्या बाहेर नंदीच्या दोन प्रतिमा आहेत. आणि त्यासमोर नंदीच्या प्रतिमेच्या समोर अगदी पिंडही आहे. कर्पुरेश्वर लिंग म्हणून हे मंदिर ओळखले जाते. प्राचीन मंदिर आहे. स्वयंभू महादेवाची पिंड इथे आहे. आम्ही गेलो तेव्हा आरती सुरू होती. आम्हाला आरतीही भेटली. सोमवार असल्यामुळे मंदिरात थोडीफार गर्दी होती. चला मंदिरात जाऊया. कमी गर्दी असल्यामुळे छान पूजाही करता आली.
इकडे बघा, जो अखंड दिवा लावतात तो होता समईमध्ये. फुलाने असं पिंडेला सर्व बाजूंनी फुलं चढवले आम्ही. नारळ वगैरे चढून, सर्व फुलं चढून पिंड अगदी छान दिसते. आता मंदिराच्या मागील बाजूला बघूया. असं बांधकाम छान केलेलं आहे, लहान मुलांनाही खेळता येईल असं. हे बघा, डोंगर पण आहे. खडकामध्ये पाणी मुरत असणार इथे पावसाळ्यात. वडाच्या पारंब्या अगदी खाली आल्या आहेत आणि हिरवंगार असं वडाचं छान झाडी आहे तिथे. पूर्ण खडक होता मागच्या साईडला. आणि इथे एक देवीची मूर्तीही होती. या साईडला भरपूर जागा आहे मुलांना खेळायला. पिंड बघा किती छान दिसते. आता चला वापस निघालोय दर्शन घेऊन. इथे थोडं दूर आल्यावर पुढच्या साईडलाही एक पिंड होती. हे आहे नैवेद्य हॉटेल कराडमधलं. संपूर्ण व्हेज थाळी जर तुम्हाला खायची असेल तर इथे नक्की व्हिजिट करा. 15 ते 16 आयटम एका व्हेज थालीमध्ये इथे भेटतात. आणि यापुढे चॅनलवर डेली रुटीन येतील, तेही बघा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. कुकिंगचे, आर्टशी रिलेटेड, क्लिनिंग. होप सो की आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. Thanks for watching. Bye, take care.